पालखी सोहळा शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने सतर्क रहावे पालकमंत्री शंभूराज देसाई. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी प्रशासन सज्ज. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा उत्साहात, शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने सतर्क राहावे अशा सूचना पालकमंत्री तथा राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आज पालखी सोहळ्याच्या नियोजनाचा आढावा पालकमंत्री श्री. देसाई यांनी घेतला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवन संरक्षक अदिती भारद्वाज, अतिरिक्त जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, फलटण व खंडाळ्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सर्व सुविधा दर्जेदार असाव्यात असे सांगून पालकमंत्री श्री. देसाई म्हणाले, पालखी मार्गावर तसेच विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणी पाणी, वीज, आरोग्य सुविधा पुरवण्याचे योग्य नियोजन करण्यात आले आहे. त्याची चांगली अंमलबजावणी करण्यात यावी. महिला वारकऱ्यांसाठी बंदिस्त स्नानगृहाची व्यवस्था असावी. ठराविक अंकरा ठराविक अंतरावर आरोग्य पथक तैनात असावे. त्याशिवाय फिरते आरोग्य त्याशिवाय त्याशिवाय फिरते आरोग्य पथकही तैनात करण्यात यावे. पालखी सोहळ्यातील सहभागी वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच पालखी मार्गावर कायमस्वरूपी शौचालये व स्नानगृहे उभारण्यासाठीचा प्रस्ताव तयार करावा. त्यासाठी जागा निश्चित कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी पालखी सोहळ्याच्या नियोजनाबाबत संगणकीय सादरीकरण यावेळी पालखी सोहळ्याच्या नियोजनाबाबत संगणकीय यावेळी पालखी सोहळ्याच्या नियोजनाबाबत संगणकीय सादरीकरणाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी नियोजनाची माहिती दिली. पालखी सोहळ्यासाठी यंदा एक हजार आठशे फर पालखी सोहळ्यासाठी यंदा एक हजार आठशे फिरते शौचालयांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच चौऱ्याहत्तर ठिकाणी तात्पुरती मुतारी, चोवीस ठिकाणी महिलांसाठी बंदिस्त स्नानगृहांची सोय करण्यात आली आहे. सुलभ इंटरनॅशनल संस्थेमार्फत पाडेगाव येथे सतरा शौचालये आणि पाच स्नानगृहे व लोणंद येथे तळावर एकोणचाळीस शौचालये आणि दोन स्नानगृहे कायमस्वरूपी उभारण्यात आली आहेत. त्याशिवाय हॉटेल, ढाबे, सार्वजनिक शौचालय युनिट, मंगल कार्यालय अशा एकूण एकशे पस्तीस ठिकाणी चारशे चौसष्ट शौचालयांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पंधरा निवारा शेड उभारण्यात आलेले आहेत. पालखी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पालखी मार्गाची स्वच्छता करण्यात आली आहे. तसेच तळावरील व विसाव्याच्या ठिकाणासह मार्गावरील सर्व पाण्याच्या स्रोतांची नियमित तपासणी करण्यात येत आहे. पालखी मार्गावर एकूण चौसष्ट वैद्यकीय अधिकारी, पाचशे छत्तीस आरोग्य कर्मचारी, एकोणचाळीस रुग्णवाहिका, सतरा आरोग्यदूत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय एकवीस वैद्यकीय पथकेही तैनात करण्यात आलेली आहेत. एक हजार चाळीस आंतररुग्ण खाटांची व्यवस्था करण्यात आली आहे. तर बहात्तर कक्ष उपलब्ध करण्यात आले आहेत. पाणी शुद्धीकरणासाठी चौतीस पथके तैनात असून टँकर भरण्याच्या ठिकाणी अठ्ठेचाळीस पथके तैनात असतील. पालखी मार्गावरील मांसाहारी हॉटेल, कत्तलखाने, मासळी बाहेर पालखी मार्गावरील मांस पालखी मार्गावरील मांसाहारी हॉटेल, कत्तलखाने, मासळी बाजार, दारू दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परिवहन विभागाकडून पालखी सोहळ्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांची सुरक्षाविषयक तपासणी करणे, खाद्यगृह, खाद्यपदार्थ, शीतपेये यांची अन्न व औषध प्रशासनामार्फत तपासणी करणे, पालखी मार्गावर पालखी मार्गक्रमण कालावधीत ठराविक मार्गावरील वाहतूक बंद ठेवणे असे आदेश देण्यात आले आहेत. तर लोणंद मुक्कामी पाच गॅस एजन्सीमार्फत सात हजार गॅस रिफिल करण्याची व्यवस्था आणि तरडगाव, फलटण व बरड मुक्कामी दहा गॅस एजन्सीमार्फत बारा हजार गॅस सिलेंडर रिफिल करण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचे जिल्हाधिकारी श्री. डुडी यांनी सांगितले.